बघा मित्रांनो, हे हिरड्याचं झाड आहे,
हा हिरडा, हा बेडा
बेहडा. आपण बेहड्याचं पण झाड बघूया. बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ह्या शेतकऱ्यांनी इथे आता हे बेहड्याचं झाड आहे आणि सोबत हा आवळा आहे.
आणि आवळा.
हे तीन झाडं जर बघितले तर हिरडा, आवळा आणि बेहडा असे हे तीन झाडं ज्यावेळेस एकत्र येतात त्यांच्या फळांपासून त्रिफळा चूर्ण हे औषध तयार होतं. म्हणजे ह्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये बांबूची लागवड केली पहिल्यांदा आणि बांबूच्या लागवडीसोबत आपण सदाबहार पेरू घेतला, सोबत हे दोन तीन झाडं वेगवेगळे लावले. सोबत आपण इथे सीडलेस लिंबूचे पण काही झाडं लावलेले आहेत आणि त्या झाडांना सेटिंग पण लागलेली आहे. सात महिन्याचं झाड आहे आणि या सात महिन्याच्या झाडाला तुम्ही इथे जर बघितलं तर लिंबू आलेले आहेत. सीडलेस लिंबू म्हणजे यामध्ये बिया नसलेलं लिंबूचं झाड. सोबतच आपण इकडे जर बघितलं तर नारळाचे झाडं लावलेले आहेत, काही ठिकाणी आंब्याचे झाडं पण आहेत. इथे आपण हा अंजीर लावलेला आहे. याच्यामध्ये अंजीर आपण हे सात महिन्याचं झाड आहे, तुम्ही सर्वजण बघू शकता. आणि त्याचे काही अंजीर खाऊन झालेत आणि आता परत अंजीर पण लागलेले आहेत. इथे तुम्ही सर्वजण बघू शकता. हे सात महिन्याच्या झाडाला चांगले फळं लागलेले आहेत. सोबत सीडलेस लिंबू आहे. इथे जर बघितलं तर तुम्ही हा केशर आंबा पण लागवड केलेली आहे. सोबत इकडे नारळ आहे, नारळाचे चार पाच झाडं लावलेले तुम्ही त्या तिकडे असे समोर जर बघितले तर चार ते पाच त्याचे झाडं. त्याच्यासोबतच जर इकडे बघितलं तर काही झाडांना चांगला माल लागलेला आहे. इथे जर बघितलं ह्या झाडाला तर सर हे झाड बघा, पिशवी काढून दाखवू शकतात का? झाड बघा, सर्वांना सांगतो मी, सात महिन्याचा, सात ते आठ महिन्याचा आपला सदाबहार पेरू आहे आणि सातच महिन्याचं झाड आहे.
सातच महिन्याचं झाड आहे हे.
आणि त्याला बघा, हे समक्ष तुम्हाला सर्वांना दिसतंय आपला हा सदाबहार पेरू.
आता एक महिन्यात कंप्लीट होईल.
दोन अजून एक महिन्यामध्ये कंप्लीट होईल. सात महिन्याचं झाड झालेलं आहे आणि सदाबहार पेरू पण आलेला आहे. आणि आपण सदाबहार यासाठी सांगतो की इथे आपल्याला कळ्या पण लागलेल्या आहेत, फुलं पण आहेत, कळ्या लागलेल्या आहेत, सेटिंग होतोय, काही लिंबूच्या आकाराचे फळं आहेत आणि काही मोठे झालेले आहेत.
फुल पण आहे,
सोबत इकडे बांबू पण आहे.
केशर आंबा आहे.
सोबतच
आता इकडे सर्व आयुर्वेदिक झाडांची गल्ली आहे.
या ह्या ह्यासोबत इकडे जर सर्व हे सर सांगतायत का सर्व आयुर्वेदिक झाडांची,
हा केशर आंबा,
बर
हे हादग्याचं झाड आहे.
बरं, हे हादग्याचं झाड,
हे ॲव्हॅकोडो,
हे कसं, हे हे हादगा ना?
हे हे हादगा, हे ॲव्हॅकोडो आज जगातलं सर्वात श्रीमंत झाड आहे.
बर बर, हे आव्याकडोचं झाड आहे. जे बघा स- ह्या शेतकऱ्यांनी सांगितलंय पंधराशे ते सोळाशे रुपये किलोचा भाव आहे अं, आव्याकोडोचा.
आठशे ते सोळाशे रुपये किलो जातं. त्याच्या हा हादगा
हा हादगा लावलेला आहे. सोबतच आपण काही मिरच्यांचे पण झाडं लावलेले आहेत. बघा, नुसते फळबागच नाही नाही केले पाहिजे, तर आपण अं, काही झाडं आपण अं, मिरच्यांचे लावले पाहिजे, शेवग्याचे झाडं लावले पाहिजे, भेंडीचे पण झाडं आपल्याला इथे दिसत आहेत, फुलांचे पण झाडं आहेत या ठिकाणी, ड्रॅगन फ्रूट पण आहे.
फुल झाडं पण आहे. ड्रॅगन,
म्हणजे अं, शेतासोबत आपण आ- आपल्या पण काही गरजा भागवल्या पाहिजे, तर त्यासोबत आपण इकडे ड्रॅगन, भेंडी, अं, हे हे काय आहे?
ॲपल,
पालक, पालकाची पण भाजी तुम्हाला दिसते.
पालक,
ॲपल बोर पण लावलेला आहे इथे.
त्याला सेटिंग पण झाली.
ॲपल बोर पण बघा किती, हे एवढं छोटं झाड आहे, तुम्ही सर्वजण बघू शकता. या झाडाला सेटिंग पण लागलेली आहे, म्हणजे फुलं पण लागलेली आहेत. त्यानंतर आपण इथे बांधावरती इथे अं, सर कसला वेल हा? अं, चक्की
हा शुद्ध गावठी डांगर आहे. दोनशे वर्षापूर्वीचं डांगर आहे. याला डांगर पण लागलेले आहे
डांगर पण लागलेले, फुलं पण लागलेले या ठिकाणी बघा तुम्ही, अं, कळ्या पण दिसत आहेत. त्याच्यानंतर फुलं पण लागलेले आहेत आणि शुद्ध गावठी डांगर आहे.
आणि शुद्ध गावठी डांगर आहे. ही मोहगणी सत्तर ते ऐंशी फुटावर.
मोहगणीचं झाड आहे बघा. हे सोनवणे सरांनी त्यांच्या शेतामध्ये खूप छान पद्धतीने शेती डेव्हलप कर करतायत, फळबागा लावतायत. मोहगणी पण बाउंड्री लाईनला लावली आहे. सोबत हे, अं, याचं झाड आहे फणस, फणसाचं पण झाड आत्ताच या वर्षी लावलेलं आहे त्यांनी.
फणस,
त्याच्यासोबत अं, चार फुटावरती लगेच केशर आंबा टाकलेला आहे.
फणस,
परत त्याच्या शेजारी आपण पाच फुट चार फुटावरती आपण फणस लावलेला आहे आणि त्याच्या शेजारी एक एक फुटावरती आपण मिरची पण लावलेली आहे, पपई लावलेली आहे या ठिकाणी.
पपई,
पपईचे झाडं, त्या दोन पपईंच्या झाडांच्या पुढे आपण सफेद जांभळाची लागवड केलेली इथे जर तुम्ही बघू शकता.
सफेद जांभूळ.
परत पपई टाकलेली आहे, परत स-, अ, सफेद जांभूळ लावलेला आहे. पपई आणि सफेद जांभूळ या पद्धतीने हरिभाऊ सोनवणे सरांनी खूप छान पद्धतीने असा बाग डेव्हलप केलेला आहे. तुम्ही जर बघितलं तर बघा, तुम्हाला आता इथे पेरूचे झाडं खाली दिसत आहेत. त्याच्या शेजारी इथे आपल्याला, अ, बांबू दिसतोय आणि लगेच त्याच्या शेजारी शेवग्याचं झाड दिसतंय तुम्हाला. जर थोडंसं पुढे जर बघितलं तर इथे तुम्हाला हे नारळ दिसतंय. मी झूम करून दाखवतो तुम्हाला. हे इथं समोर, हे समोर नारळाचं झाड दिसतंय.
सिंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को, धूमिल लाल विराजे.
ही अशी शेती आहे. एक एकरमध्ये साधारणतः आपण सात ते आठ प्रकारचे झाडं बघितलेले आहेत. जर तुम्हाला अशीच फळबाग फुलवायची असेल, शेती फुलवायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न, या नंबरवरती संपर्क साधा. आणि माझं यूट्यूबला चॅनल आहे महेश अहिरराव या नावाने, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. सर, तुमचा नंबर सांगा, तुमचं नाव सांगा. या या बाजू एक मिनिट थांबा.
हरिभाऊ सोनवणे माझा मोबाईल नंबर आहे. मी हरिभाऊ सोनवणे, माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस शहात्तर चौऱ्याण्णव एक्क्याण्णव. कुणालाही लागवड करायची असल्यास त्यांनी जरूर संपर्क साधावा.
धन्यवाद सर.